चाळीसगाव शहरातील एका माजी नगरसेवकावर गोळीबार झाल्याचे वृत्त समोर आले आहे. दरम्यान हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. चाळीसगाव पालिकेचे माजी नगरसेवक बाळू मोरे हे दुपारी पावणे पाच वाजेच्या सुमारास त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले होते. याचवेळी त्यांच्यावर अज्ञात युवकांनी गोळीबार केला आहे. दरम्यान या घटनेनंतर तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. हल्ला कोणत्या कारणामुळे झाला याबाबत अधिकृत माहिती समोर येऊ शकली नाही. मात्र हा हल्ला पूर्व वैमनस्यातून झाला असल्याची चर्चा आहे. तसेच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी आपल्या चेहऱ्यावर रुमाल सारखे कापड बांधलेले होते. हल्लेखोरांची संख्या तीन ते पाच असण्याची शक्यता असून हल्लेखोर एका कारमधून आल्याचेही कळले. गोळ्या झाडल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. मात्र एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचे स्पष्ट झाले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, चाळीसगाव.